Hi guys.
Hi guys, शेअर केला याला.
हा, काय नाव काय तुमचे? असं नाव काय तुमचे?
माझं नाव स्पर्श आहे.
तुझा तुझा र
मा- माझं नाव जय आहे.
रोहित. हाय.
रोहित शर्मा. व्हिडिओ आवडतात ना?
हो
हा, आवड.
रोज बघता?
हो.
हो.
हसायला येतं ना?
नाही.
हा, हसायला
नाही हसायला
येते येते येत.
येते, हसायला येते.
नाही बोलतोय नरा म्हणता म्हणणार येते ना हसायला?
हो
हा, येते.
शाबास, thank you thank you so much. असंच प्रेम राहू द्या माझ्यावर. व्हिडिओ लाईक करा सगळ्या, हो काय?
हो.
हा.
हा शाबास. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचा Yash Patil YouTube चॅनलवर. हा तुमचा हक्काचा चॅनल आहे आणि ते सर्व व्हिडिओ कॉमेडीमध्ये असतात, सर्व ब्लॉग शॉर्ट्स वगैरे कॉमेडीमध्ये असतात आणि ते तुम्ही नक्की आवर्जून बघता. आणि इथे फक्त तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघायला मिळतील आणि तुम्ही बघतच आहात नक्कीच, कारण आणि भरपूर प्रेम देता तुम्ही माझ्या शॉर्टला, शॉर्ट्स व्हिडिओ आणि ब्लॉगसाठी. ब्लॉगमध्ये पण पण तुम्ही खूप प्रेम देता मला, तर असं प्रेम राहू द्या माझ्यावर. आणि आजचा ब्लॉग काय स्पेशल आहे तुम्ही नक्कीच बघा. तर लवकर जाऊन माझे चॅनल सबस्क्राईब करा. त्या असं असं कर, लवकर जाऊन माझे चॅनल सबस्क्राईब करा. हं हं त्या काय सांगत नाही. तर लवकर जाऊन माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि आज काय काय मजा मस्ती करतो ते तुम्ही या ब्लॉगमध्ये नक्की बघा. गाईज, एवढं केस वाढलेत ना, जवळजवळ एक दोन आठवडा झाला आहे काय मी केस कापायला बघतो, टाईमच नाही मिळत. विचार करा, केस कापायला टाईम नाही मिळत, काय होईल माझा काही कळत नाही. बघू जाऊया आता, टाईम काढतो थोडा वेळ, कारण सलूनमध्ये गेल्यावर किती नंबर आहेत रे? चार नंबर आहेत. त्याचे ते सलूनमध्ये गेलो किती नंबर आहेत रे? दोन नंबर आहेत. तर थांबायला काढायला लागते ना, ते एक एक तास बसवता, येऊ या योग्य दाढी करते, केस कापते, फेशियल करता रे देव जाणू काय चमकून जाऊ काय माहिती. असू दे. तर आता मी पुन्हा जातो आज सलूनमध्ये आणि नंबरला बसतोय, कारण केस ते कापतच आहेत. तर चला जाऊया आधी सलूनमध्ये. डोका जाते बहुतेक, वा पडले काय काय डोकं आहे. थारा बंगला थारा कार थारा नाम थारा हे काय.
गरम गरम खिचड्या खा.
तर गाईज, आज संकष्टी पण आहे आणि आता मी केस कापायला चाललो होतो, पण त्याआधी बरं काहीतरी पोटात टाकते आणि खिचडी वगैरे खाते. आणि आज संकष्टी आहे तर बघायला आलं तर खिचडी बनवली कडकडीत बायकोने. हे भाजी आहे काय? आता आलोय तर घाटी मारतय. नारा नारा ना ना ना.
बटाटा टाकलाय का डांगर टाकलाय? ई का आहे हा भात आणि खिचडी भरा म्हणा. तर काय या सर्वांनी खिचडी खायला बायकोनी स्पेशल बनवली माझ्यासाठी, म्हणजे सगळ्या सगळ्यांसाठी बनवली, पण स- सुरुवात पहिल्यापासून मी खाते, पहिले मी खाते. तर काय आज संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी मी तर सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज चांगला दिवस जावो सर्वांचा. तर चला आता आपण खिचडी खाऊया. मग चिकू याला काय बोलतात?
मामा. मामा.
साबुदाणा.
मामा.
इकडे बघ, काय बोल? साबुदाणा.
मामा.
साबू मामा. काय मजा येत. ए काय करते? तुझं नाव काय?
कोण आहे?
तुझं नाव काय? ही छी घाण आहे नाही कावाचा. छी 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 काय काला
काय खाते काय खाते?
मामा.
बोल साबुदाणा.
मामा.
साबू मामा.
मामा.
ए बघ, आता हात इकडे बघ, आता हात इकडे बघ. काय एवढा ऊन आहे ना, काय सांगू तुम्हाला. फक्त गाडीमध्ये गॉगल येते घेते पहिल्या आधी. विचार चला स्कूटी घेऊन जाऊ की गाडी घेऊन जाऊ? गाडीच घेऊन जाते. लॉक न खोलता गाडी उघडते. शाबास. आता नुसता गरमावर गाडीत बसल्यावर गावातच जाते केस कापायला, तरी टिंगल करतील. गाडी घेऊन चला गावात केस कापायला. चला जाऊया केस कापायला आधी. तर गाईज आता केस वगैरे कापलेत आणि आता चालवत आपण घरी, कारण बेकार ऊन लागतो. मस्त केस कापलेत, आवडले मला खूप. डायरेक्ट हिरो बनवलाय. पहिला झिरो होतो, आता हिरो बनवलाय. विचार चालला होता की गावामध्ये केस कापेन, पण गावामध्ये नंबर होते म्हणून मी कोपरूला आलो आणि आता कोपरूला केस कापले. काहीतरी नवीन सलून आहे, नऊ महिने झाले ओपनिंग करून आणि तिथे मी फर्स्ट टाइम आलो. मला खूप आवडलं केस कापायला तिथे. काहीच केस वगैरे कापले आणि आता घरी पोहोचलोय. घरी आले आले मला भरपूर भूक लागली म्हणून आता जेवायला घेत आहे बघा.
डाल न बटाट डाल न जीवाचं हाल. तर काय ज्या जेवायला आता आपण जेवूया, कारण मला आज उपवास नाही, म्हणजे उपवास असते म्हणजे व्हेज भाजी भात खातो फक्त, हे बाकी हे नाही. Hi guys, bye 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 bye. तर काय द्या जेवायला, कारण मला उपवास नाही, भाजी भा- उपवास आहे म्हणजे भाजी भात खातो. या जेवायला. जेवता जेवता घेतो थोडा जेवायला. बघा भाजी आहे आणि हा घेते शेजवान चटणी आणि हा थोडा लेस घेते. बालाजी क्रंच. प्रणय पाटील गोव्याशी काय आणलास म्हणा?
गोवेश आणून काजू.
काय आहे ते?
काजू कात्री घरी ठेवलं.
यो काय निंबारलाय असा? अच्छा
केस कापायला आम्हाला.
अर्धा पारलाय हा?
केस कापायला जावं.
हा टकल्या करणार आहोत. टकली गेलो कसं वाटेल तो दोन हिरवं गुलाबजाम वाटशील.
त्याच्यावर कापणार आहे.
म्हणजे बघ ऐकलंस का नाही आधी? पहिले यानी ठरवलं टकली करणार, नंतर यो एक बोला मी टकली करतोय, आता ह्यांचा बघून यो पण टकली करतोय.
तिरुपतीशी जाऊ ना, तिरुपती चालून टकली करा तिरुपती.
तिघा जण टकली, आता दोघ जण राहिला आणि येऊ टकली करतील बहुतेक. एक जण- टकली नाही. हा? तर गाईज आता मी कोपरीला आलो होतो आणि येत- जाता जाता घरी बघा मला फॅन भेटले ते बघा.
Hi guys.
Hi guys.
हा, काय नाव काय तुमचं?
केला याला?
असं नाव काय तुमचं?
माझं नाव स्पर्श आहे.
तुझा?
माझं नाव जय आहे.
तुझा रे?
रोहित आहे.
रोहित शर्मा. व्हिडिओ आवडतात ना?
हो.
रोज बघता?
हो.
हसायला येतं ना?
नाही.
नाही हसायला?
येते येते येते.
नाही बोलतोय नरा म्हणता म्हणणार येते ना हसायला?
हो.
शाबास, thank you thank you so much. असंच प्रेम राहू द्या माझ्यावर. व्हिडिओ लाईक करा सगळ्या, हो काय?
हो.
हा शाबास. फुगा फुगवेंगे हम तो. या जरा गोल फुगा सांगितलं त्यांनी, काकरी सारखं फुगा आणलं. त्याला सांगलं होतं फुगा गोल आण, त्यांनी कसलं आणलं बघ. पिन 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 काय ठेवलं बघा या. काय नाही भेटत ते पिन पण. बल्पाचे माग कोणाचे बल्पाचे माग.
तुला काय साड्या लावायला लागतात की
अरे लागतात बाबा, असं मी साड्या नाही लागत, त्या लागतात फुगा बिगा फोडायला. घेतो.
I I साड्या लावायला
कशी ऍक्टिंग बघत घे, चाल बघ.
फटाफट.
बस.
इथे
तू
एक- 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 वन मोर घे, वन मोर घे. हा.
उभा राहस तू पळशील का सगळ्या?
नाही, मी इथं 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 असतं ना, का तिथून घेतलं तिथून बरोबर नाही.
लगेच पोरं नाही, बरोबर आहे ना आता?
हा.
येऊ.
हम्म.
आवाज
ये नाही आवाज तो काय
वेळ का ध्यान घेवते.
असं बरोबर घे. तुझा व्हिडिओ चालू आहे ना?
हम्म.
हम्म.
घे.
कप नाही टाकला त्यांची. कपच नाही टाकला.
आता आता मी आता तुम्हाला किती ऐकवलं असता बाबा.
ए आ. थांब, कप होते कप.
कम म्हणते म्हणते आता काय करणार? आता हे ठिकाणी तर बी असं नाही बाबा, तांडव केला असता.
दाखव.
ऍक्टिंगला बी बादशाह आहे.
बादशाह का राणीस.
आवाज येते
ए तुझे काय पडलं होतं काय?
नाही. गाठ मार, गाठ मार पटकन. मी असं धरून येते तशी.
इथे शिगाट मारू.
अरे सेलोटेप आहे ना.
सिगरेट पाहिजे.
अरे थांब दोन मिनिटं, देख र. ऐक माझा फुगवतो, फुगव आता फुग.
हा.
आता भाताचा दाणा लाव.
हा
भाताचा दाणा आहे.
अच्छा अच्छा, चल आठव आठव.
हम्म.
मग हात ठेवीन रे मी लावून.
बस.
आलाय.
धर दोन हातात. शेवटचा फुकार आलाय.
तो पण लिकेज आहे.
लिखित का ड्रम आहे तो. जा चल भाग. कहाँ से आते? अरे बापा, तू झाला लिखित केला, जा.
आता लिकेज लागा तो ड्रम आहे.
हम्म, जा. हो माहित आहे. कहाँ कहाँ से चले जाते, हमें मिल जाते हैं. घे
येऊ.
हाँ.
हा, एकदा मी मी पण असं केलं ना तुला. येऊ.
ये. हम्म.
कप फुटलाय नाही.
राहू दे राहू दे, बरं झाला नाही कुठला.
ए आ ओ आ
पायाचा नजरच नाही बघा कुठे संध्याकाळचा. नाही आता वारा बेरीत.
भारी एवढंच वाटतंय शूट करताना की जो कप आहे ना हा एवढा वरून पडला तरी फुटला नाही. बहुतेक अंबुजा सिमेंट आहे. नशीब आहेत रे, नशीब आहेत कपाचं. तर गाईज आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओला तुम्ही खूप प्रेम देत जा मला. आणि तुमच्या समोर पण माझ्या नवीन नवीन व्हिडिओ काहीतरी बघायला मिळते, नवीन नवीन कंटेंट तुमच्या समोर आणत जाईल मी. तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्लॉग मी येथेच एंड करतोय. Bye bye.